नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, कायमसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माझा व्हिडिओ संपेपर्यंत कोणाच्याही चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे एवढं आपण लक्षात ठेवायचे. विचारात जरी गुंतलात तरी परत समजा, परत आठवा, ताईनं सांगितलं एक स्माईल द्या म्हणून. साडी कशी आहे, या साड्या तुम्हाला हव्या आहेत का, कधी लाईव्ह घ्यायचा आहे आपल्याला साड्यांचा, हे तुम्हाला लवकरच कळेल. अतिशय सुंदर साडी आहे, हलकी फुलकी उन्हाळ्यामध्ये नेसायला, आणि वर कलर पण एक से एक त्यामध्ये आहे. डिझायनर ब्लाऊज पीस आहे, हा ब्लाऊज नाही आहे त्याचा, डिझायनर त्याच्यावर ब्लाऊज पीस येत आहे छानपैकी. साडीचं सूत पण छान आहे, हवा असल्यास तर आपण लवकरच त्याचा लाईव्ह घेऊया. चला, पौर्णिमा येत आहे आणि पौर्णिमेसाठी खास रेमेडी तुमच्यासाठी नाही घेऊन आलं असं होऊ शकत नाही, त्यामुळं आता घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी रेमेडी, ती म्हणजे फुलमूनमध्ये ड्रिंकिंग वॉटर बनवा. कसं बनवायचं फुलमूनमध्ये ड्रिंकिंग वॉटर हे खूप वेळा मी सांगितलेलं आहे, परत एकदा सांगते. सगळ्यात महत्त्वाची बॉटल, आता बॉटल नसेल त्यांना आधी सांगते आणि असेल त्यांना नंतर सांगते. आता तुमच्याकडे बॉटल नाही आहे फुलमूनमध्ये, तर आपल्याला म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तर आपल्याला वॉटर बनवायचं आहे. आपली आरोग्य, आपली तब्येत, आपल्या इच्छा सगळ्या पूर्ण झाल्या पाहिजेत, त्यासाठी फुलमून हे फार महत्त्वाचं आहे, त्यामुळं आपल्याला बनवायचे आहेत. काय करायचं, तुमच्या तुमच्याकडं कोणताही क्रिस्टल असो, शक्यतो जांभळा क्रिस्टल असेल तर खूप छान, असेल तर खूप छान, नसेल तर जे कुठले आपल्याकडे ब्रेसलेट असतील त्यातले कुठलेही क्रिस्टल तुम्ही घेऊ शकता. अगदी पाचशे वीसचा राजासुद्धा घेऊ शकता. त्याला धूपबत्ती हे दाखवून मस्तपैकी गंगाजलनं धुवून स्मजिंग करा. त्याच्यानंतर पौर्णिमेला शक्यतो पौर्णिमेच्या चंद्रामध्ये बसूनच रेमेडी कराव्यात असंच आपण सांगत आलेलो आहोत, त्यामुळे शक्यतो फुलमूनमध्ये रेमेडी चंद्रा जिथं चंद्राचा प्रकाश येईल याच ठिकाणी करा. आता पहिलं सगळ्यात तुम्ही काय करू शकता की आपली ब्रेसलेट सेलेनाइट प्लेटवर पौर्णिमेच्या दिवशी रात्रभर ठेवायची आहेत आणि चार्ज करून घ्यायची आहेत. म्हणजे प्लेट पण चार्ज होते आणि ब्रेसलेट पण चार्ज होतात, किंवा प्लेट पुढच्या मूनपर्यंत चार्ज राहते, तिलाही गरज असते, रेकीची गरज असते आणि चार्जिंगचीही गरज असते. तर काय करायचं आहे, फुलमूनच्या दिवशी चंद्राच्या प्रकाशात जिथं तुम्हाला चंद्राचा प्रकाश येईल तिथं एक ग्लासभर पाणी घ्या. एका ताटलीमध्ये, डिशमध्ये ते पा ग्लास काचेचा असावा हे मात्र महत्त्वाचं आहे, ते करा. त्या ग्लासला असा चिटकून, हा ग्लास आहे तर खाली असे चिटकून चिटकून त्याला सगळे आपले ब्रेसलेट लावा, जास्त करून जांभळा लावा, नाहीतर जे असतील ते ब्रेसलेट त्याला ग्लासच्या अशा कडेनं ताटलीमध्ये ठेवा. नंतर त्यावर हात ठेवा. हात ठेवून आपल्याला चंद्राला अफर्मेशन द्यायचे आहेत किंवा पाण्याला अफर्मेशन द्यायचे आहेत, चंद्रापेक्षा पाण्याला अफर्मेशन द्यायचे आहेत. त्यावेळी जर तुम्ही तिथं ग्रीन कॅन्डल लावली, आपल्या छोट्या छोट्या कॅन्डल आहेत टी लाईटच्या, ती जर ग्रीन कॅन्डल लावली तर रेमेडी एक हजार टक्के सक्सेसफुल होते. कारण हे सगळं एकमेकाशी जुळलेलं आहे, कोणी काही का म्हणेना, हे सगळं एकमेकाशी जुळलेलं आहे आणि ते होतंच. त्यामुळं टी लाईट, छोटी टी लाईट कॅन्डल तिथं लावायची त्याच्या शेजारी चंद्राच्या प्रकाशामध्येच. त्याचबरोबर धूप आपल्याबरोबर ठेवायचा, आपला आपली ब्रेसलेट, ते पाणी सगळ्यावरनं मस्तपैकी धूप फिरवायचा, स्वतःच्या भोवतीनं सुद्धा धूप फिरवायचा, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आपल्याजवळ येऊ शकत नाही. त्याच्यानंतर त्या बॉटलवर, त्या ग्लासवर आपण हात ठेवायचा आहे आणि त्याला आपण म्हणायचं आहे, हे प्रिय चंद्रदेवा, हे पाणी मी माझ्या आयुष्यात पैसा, रिलेशनशिप, प्रेम, हेल्थ, स्किन प्रॉब्लेम, माझं सौंदर्य या सगळ्यासाठी, माझा जॉब, पैसा, प्रमोशन, बदली, प्रॉपर्टी, जे काही तुमचं असेल त्यासाठी, अडकलेला पैसा, या सगळ्या गोष्टीसाठी मी तुझं हे वॉटर, मी हे वॉटर तुझ्या प्रकाशामध्ये ठेवत आहे. तू तुझ्या शांत शीतल प्र प्रकाशानं माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आहेत, त्यासाठी thank you universe. त्यासाठी हे वॉटर बनवलं आणि ते सक्सेसफुल झालं, त्यासाठी thank you universe. असं म्हणून त्याच्यावर एखादा पांढरा कपडा झाकून ठेवायचा ग्लासवर, क्रिस्टलवर, आणि एक दोन ते तीन तासाचा त्याला फुल मूनचं हे लागलंच पाहिजे, प्रकाश लागलाच पाहिजे, ह्याचं हे घ्या. त्यानंतर ते पाणी तुम्ही उठल्यावर सगळ्यांनी घोटघोट घोटघोट सगळेजण पिऊ शकता किंवा वेगळ्या काचेच्या बॉटलमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. आणि जेव्हा कोणी आजारी पडेल किंवा घरात खूप निगेटिव्ह ऊर्जा आली आहे, एखाद्याला खूप आजार झालाय असं वाटते, त्यावेळी त्या माणसाला पाजू शकता. नाही रोज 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 पिऊन सुद्धा तुम्ही संपवू शकता. तेच पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडू सुद्धा शकता. त्या फुलमूनच्या वॉटरमध्ये जादू जादू आहे अक्षरशः, एवढं सुंदर वॉटर ते बनणार आहे तुमचं. त्यामुळं हे करा, या, या गोष्टी सगळ्या करायच्या आहेत. ह्याच्यानंतर आपण एकदा क्रिस्टलचं आपलं काम सगळं झालं की त्याच्यानंतर आपण एक चांदीचा तांब्या असेल, चांदीचं भांडं असेल तर खूप छान, नसेल तर तांब्याचं भांडं घ्या. त्यामध्ये आपल्याला कच्चे थोडेसे तांदूळ, कच्चं थोडंसं दूध आणि थोडीशी साखर या तीन चार गोष्टी घालायच्या आहेत. चंदा मामाला मस्तपैकी पाणी द्यायचं द्यायचं आहे आणि त्याच्या ज्या त्याच्यातनं जो पाण्यातनं जो चंद्राचा प्रकाश दिसेल त्यावेळी सुद्धा तुम्ही इथं जे तुमच्या वॉटरला इमॅजिन केलं तेच सगळे इमॅजिनचे शब्द चंद्रदेवासाठी बोलायचे आहेत परत, की तुम्हाला जॉब लागला आहे, सक्सेस आहात तुम्ही, आनंदी आहात, सौभाग्य आहात, सौभाग्यवती आहात किंवा श्रीमंत आहात, लखपती आहात, जे काही तुमच्या अडचणी असतील त्या सगळ्या आणि या सगळ्या गोष्टीत सगळ्यात महत्त्वाची आहे ती शांतता आणि तुमचा आनंदी चेहरा, हे महत्त्वाचं आहे. युनिव्हर्सला कळतं ही काहीतरी उगा बडबडती माहिती त्याला देत नाही, पण जे आनंदानं सांगतं दिला आहे त्यासाठी thank you, त्याला हजार टक्के मिळतं. या प्रकारे त्याला पाणी द्या, हे बाकीचं सगळं त्यातच राहू द्या. जर शक्य असेल तर प्रत्येक पौर्णिमेला खीर करावी, साबुदाण्याची खीर करावी, आपल्या शेवईची खीर करावी, कशाची खीर चालते ती पण चंद्राच्या प्रकाशात पांढरं कापड झाकून ठेवावी आणि दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी ती खीर खावी. घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा, माणसांमध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा, घरांमधली भांडणं, चिडचिड या खिरीमुळे सगळं काही बंद होतं. अनेक रोग सुद्धा शरीरातले नष्ट होतात असं आयुर्वेदाचं शास्त्र सांगतं. तर या प्रकारे तुम ज्यांच्याकडे बॉटल नाहीये ते या प्रकारे करू शकतात. आता बॉटल आहेच आपली ऑलरेडी, काय करायचंय, क्रिस्टल वगैरे ठेवायची आपल्याला काही गरज नाही. मस्तपैकी बॉटल भरायची, अफर्मेशनची एक चिठ्ठी ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि बॉटल आपली धूप दीप दाखवून ह्याच्यामध्ये ठेवायची. त्याच जसं चंद्राला प्रार्थना सांगितली त्याच प्रकारे प्रार्थना बॉटलला पण करायची आणि आपली बॉटल परत चंद्राला अर्घ द्यायचं आणि त्याच्यानंतर अर्घ द्यायचं आणि त्याच्यानंतर आपली रेमेडी संपली. आपण शांतपणे त्याचं त्याला दोन तास चार्ज होऊ द्यायचं आणि आपण तिथनं बाजूला व्हायचं. तर हे फुलमूनचं जे वॉटर असतं, जे फुलमूनच्या प्रकाशामध्ये बनलेलं जे वॉटर असतं ते अमृत असतं अक्षरशः, की अनेक रोगांवर, अनेक निगेटिव्ह ऊर्जांवर, अनेक निगेटिव्ह विचारांवर हे रामबाण औषध आहे. तर जरूर हे वॉटर बनवा. फक्त काचेच्या ह्याला सूर्यप्रकाश दाखवू नका, दोन तास ठेवा आणि लगेच घरामध्ये घेऊन या. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे सूर्यप्रकाश अजिबात दाखवायचा नाहीये आणि हे वॉटर काचेच्याच बा बाटलीत ठेवा, ग्लासमध्ये ठेवा, कशातही ठेवा, पण जे फुलमूनचं बनलेलं वॉटर असतं ते जरूर तुम्ही त्या तुम्ही दर सोमवारी किंवा प्रदोषाच्या दिवशी या फुलमूनमधल्या वॉटरचं शिवलिंग प्र फ्रीजरमध्ये बनवून त्याची जर तुम्ही पूजा केली आणि तेच तुम्हाला जे हवं ते तुम्ही परत बोललात तर आणखीन हजार टक्के ते काम व्हायला सोपं जातं. कारण म फुलमूनचं वॉटर हे महादेवांना लवकरात लवकर आकर्षित करून घेतं आणि लवकरात लवकर त्यांना आपल्या इच्छा पूर्ण करायला मदत होते. तर हे फुलमूनचं वॉटर बनवायचं कसं हे सगळ्यांना कळलं असेल. कॅन्डल जरूर लावा. मग कॅन्डलच्या भोवती जे कॅन्डलमध्ये जे घातलेले आहे आपण मसाले म्हणा, तेल्स म्हणा, ते त्याच्यामुळं त्यातली ऊर्जा पॉझिटिव्ह होते सगळीकडची. निगेटिव्ह कुणी तिथं चंद्राच्या ह्याच्यात आपल्यापाशी येत नाही आणि आपल्या इच्छा लवकरात लवकर सक्सेसफुल होतात. तर यासाठी फुलमूनसाठी ही रेमेडी, हे अमृतमय पाणी जरूर तयार करा. चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण वरती दिलेल्या नंबरवर छान छान ऑफर आहेत, तिथं यायला विसरू नका. या, विचारा, नवीन काय हवा असेल तर बघा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. Tata bye bye.